नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 37,267 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. 37,267 क्विंटलची आवक असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये 2500 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास 7400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही मोठी वाढ सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, 7000च्या पुढे सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.